नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नकारात्मक शक्ती संपवण्यासाठी घरातल्या या 16 वस्तू आजच बाहेर काढा. नंबर 1, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यांमध्ये मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात आणि कौटुंबिक कलह निर्माण होतो. नंबर 2, देवी देवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यामुळे देवदोष लागतो. घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यामध्ये किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. नंबर 3, देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरामध्ये कटकटी, भांडणे, वादविवाद हे जास्त होतात. नंबर 4, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी नुकसान होते. नंबर 5, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्षे संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून जाणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. नंबर 6, काटेरी झाडे घरामध्ये चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्य होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टी वाया जातात. आजकाल बरीच लोक घरामध्ये शोसाठी निवडुंगाचे झाड ठेवतात, ते सुद्धा घरामध्ये असू नये. नंबर 7, काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरामध्ये किंवा घराभोवती लावू नका. नंबर 8, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडतो. प्रत्येक कामामध्ये अपयश येऊ लागते. नंबर 9, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरामध्ये पडून असेल तर चांगले चाललेली वेळसुद्धा वाईट वेळेमध्ये रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी किंवा दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत.
नंबर 10, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट वाढलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्यांनी पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट हे पैशांनी नेहमी भरलेले राहते. नंबर 11, पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीमध्ये पैसे शेजारी इतर आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीमध्ये विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. नंबर 12, घरामध्ये कोळीची जाळी होऊ देऊ नयेत, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळ वाईट वेळेमध्ये बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नंबर 13, घरामध्ये वाहते पाण्याचे चित्र, अकरावी कराळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरामध्ये एक प्रकारचा तणाव राहतो. नंबर 14, वापरामध्ये नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा वगैरे वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष हा वाढतो, अधोगती वाढते, प्रगती बंद होते. नंबर 15, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कपाटात कप्पा बनवला असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातील पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सतत वाद निर्माण होतात. नंबर 16, औषधे, कीटकनाशक, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉइल्स या सर्व वस्तू स्वयंपाकघर किंवा किचनमध्ये चुकूनही ठेवू नका. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवाव्यात. हॅलो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद फ्रेंड्स.